पुनरुपी जननी जठरे शयनम हे जर नको असेल, पुन्हा पुन्हा गर्भवास यातना नको असतील, तर संत कबीरजी म्हणतात, आने की वाट कोण, जाने का घाट कोण, ब्रह्मा का कपाट कोण, कोण में कोण समाया, इतनी बात नहीं बुझा तो काहे को नरदेह आया. नरदेह कशाला आलाय? नरदेह येऊन एक काही करावे सार्थक, ऐसे न करता निरर्थक जन्मभूमी भार होय. अहो कुत्रा गाढव मांजर पण जगताय. आपण शिळं पाक काही टाकलं तरी ते खातात, गुपचूप निघून जातात. पण तुम्हाला मला शिळं देऊ द्या बरं, आपण खाऊ का? अगदी विटलेलं जरी असेल तरी आपण बिंदास कुत्र्याला टाकतो, गाईला टाकतो, ते खातात की नाही गुपचूप? शेतात घेऊन जातो रोज बैलाला गाईला, जातात की नाही? त्यांनी कधी तक्रार केली का, आज माझं डोकं दुखतंय, हातपाय जाम झालेत, नको मला बॉडी पेन होतंय, मी आज रेस्ट करणार आहे, मस्त इंजेक्शन घेणार, गोळी घेणार आणि पांघरून झोपणार, असं कधी इतर प्राण्यांनी आपल्याकडे तक्रार केली का? नाही करू शकत, कारण ती सुविधा त्यांना नाहीये. आपल्यालाच ही सुविधा आहे. म्हणून त्या भगवंताची अशी अपेक्षा आहे की हरि ओम हरि ओम म्हण, हे सुंदर डोळे दिलेत त्यांनी कुकृत्य बघू नकोस, त्या सावळ्या परब्रह्माचं रूप बघ आणि तुझ्या नयनामध्ये ते साठव. या हाताने इतरांवर हात उगारू नको, भजनात येऊन टाळी वाजव. या हाताने फक्त भोजन करायची एकच संधी नाही दिली. देवाची वेगळी अपेक्षा आपल्याकडून, पण आपण ते विसरलोय, विसर पडत चाललाय. म्हणून तोच त्रेतायुगातला राम, तोच द्वापार युगातला श्याम, तो जो युगे 28 विटेवरी उभा आहे तो पांडुरंग या कलियुगाच्या अंतिम क्षणी नित्य अवतारामध्ये सद्गुरूंच्या रूपामध्ये आलाय. ज्यांच्या नाम गजरामध्ये आपण आता दंग झाला होता ते अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांचं आश्रम आहे. त्यांची शिकवण काय सांगणार आहे मी तुम्हाला, कशासाठी यायचंय त्यांच्या मार्गात. पण त्यापूर्वी आपण का वेगळे आहोत, का सर्वात श्रेष्ठ आहोत, कसे आपण स्पेशल आहोत ते जरा समजून घेण्याचा प्रयत्न करूया. भगवंताची अशी अपेक्षा आहे की या पायाने आपण तीर्थाची सोय केली पाहिजे, चालत चालत मंदिरात आलं पाहिजे, देवाचं दर्शन घेतलं पाहिजे, एखाद्या तीर्थयात्रेला गेलं पाहिजे. कामं तर रोजचीच येतो, प्रपंच कोणाला सुटणार आहे का? लास्टच्या स्टेजपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला आपला प्रपंच सुटत नाही. वेळ काढावा लागतो परमार्थासाठी. किती झालं तरी आपल्याला तो लोभ, ती आसक्ती, ती हाव सुटतच नाही. आपल्या मुलाबाळाचं झालं की मग नातवामध्ये सगळ्यात जास्त जीव गुंतवतो, हो की नाही? नातवावर एवढं प्रेम येतं, एवढं प्रेम येतं की बस आपल्या मुलाबाळावर पण केलेलं नाही कधी, एवढं प्रेम करतो, हो की नाही? माझ्याशिवाय माझं घर चालू शकणार नाही, कसं होईल वगैरे वगैरे.
असो, भगवंत या भजनामधून जे अभंगकार आहेत ते म्हणतात की बाबा रे, या गळ्यामध्ये आपल्या महिला वर्गांना तर आजकाल नवीन नवीन काय काय आलेत, राणी हार, राजा हार, हो की नाही, 7 पीस, बोरमाळ, नेकलेस, वेगवेगळे गंठन घालू नका असं काही नाहीये. अपडेटेड युगानुसार फॅशन वगैरे ह्या गोष्टी चालणार, पण त्या परमेश्वराची अशी अपेक्षा आहे की गुरुच्या मार्गामध्ये ये आणि त्यांची दीक्षा घे आणि या गळ्यामध्ये तुळशीची माळ घाल, अनुग्रहाची माळ घाल, त्याने तुझ्या जन्माचं सार्थक होणार आहे, त्याने तुझ्या गर्भवास यातना चुकणार आहे, हा फेरा चुकणार आहे. कधी नामदेव महाराजाच्या शब्दात सांगायचं झालं तर ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. जयास वाटे देव पाहावा तेने सद्गुरु करावा, सद्गुरु हुन देवादी देव पाविजेत नाही. त्यांना गुरु करणं मान्यच नव्हतं. नामदेव महाराज कीर्तन करायचे, प्रत्यक्ष पंढरीचे ते सावळ परब्रह्म घाम पुसायला यायचे. 5 वर्षाचे नामदेव महाराज असताना त्यांच्या हाताने प्रसाद ग्रहण केला. विठ्ठलाला एवढ्या हृदयात खेळवलं, मला सगुण सद्गुरूकडे जाण्याची काय गरज आहे? संभ्रम अवस्था. प्रत्यक्ष पांडुरंगाने त्यांना सांगितलं की नाही, असं नाही चालणार, तुला सगुण सद्गुरू करावेच लागतील. म्हणून औंढा नागनाथ येथे विसोबा खेचरांकडे आले आणि गुरूंचा अधिकार काय असतो ते प्रत्यक्ष डोळ्याने बघितलं. जेव्हा विसोबा खेचराच्या भेटीसाठी आले, बघतात तर काय, वृद्ध असे विसोबा खेचर, त्यांनी जिथे पाय ठेवला होता, कशावर पाय ठेवलेला, प्रत्यक्ष भगवान भोलेनाथाच्या शिवपिंडीवर पाय उचलला पाय आणि जोरात फेकला. काय हा माणूस आहे, काय इगो याला, काय अहंकार आहे, देवाच्या पिंडीवर कुठे पाय ठेवतात काय, वेळ वेळ लागला की काय? जोरात रागावले आणि उचलला पाय आणि फेकला. जिथे त्यांचे पाय पडले विसोबा खेचराचे तिथे नवीन पिंडी तयार. उचलली तिथून अजून पाय आणि दुसरीकडे फेकले, जिथे पाय फेकतात तिथे पिंडी तयार. परमेश्वराचा अपमान नाही करायचा आहे, पण सद्गुरूंचा अधिकार किती येतो बघा. आपल्या शास्त्रामध्ये, वेदामध्ये, श्रुतीमध्ये सांगितलंय, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा. गुरु ब्रह्मा आहे, गुरु विष्णू आहे, गुरु महेश आहे, नवे नवे गुरु साक्षात परब्रह्म. गुरुला साक्षात परब्रह्माची उपमा दिलेली आहे. विसोबा खेचरांचे पाय जिथे जातात तिथे भगवान भोलेनाथ त्यांचं चरण स्पर्श करण्यासाठी पिंडी तयार. अशा या सद्गुरूंचा संत संघ आज तुम्हाला लाभतोय. अशा गुरूंचा महिमा कितीतरी वर्णन केला तरी जिथे शास्त्र वेद श्रुतीनी नेती नेती म्हटलंय तिथे मी तर एक पामर आहे.
मी काय त्यांचा महिमा वर्णन करू शकणार? पण त्या परमेश्वराची आपल्याकडून अशी अपेक्षा आहे की आपण काय करावं, या डोळ्याने ते सावळं परब्रह्म बघावं, या मुखाने एखाद्या आपण बघा दुपारची वेळ असली की आपलं आवरण वगैरे झालं घरचं की याची चाडी कर, त्याची चाडी कर, याचं बोल त्याचं बोल, याची सून अशी त्याची सून तशी, तो मुलगा तसा केला, असं केलं तसं केलं, त्याने घराबाहेर काढलं, या गप्पा गोष्टी करतो. भगवंताची अशी अपेक्षा आहे, या कानाने ते काही ऐकू नका, या मुखाने ते बोलू नका. ऐकायचं असेल तर कानाने पोथी पुराण ऐका, या मुखाने परमेश्वराचं नाम बोला, या हाताने टाळी वाजवा, या गळ्यामध्ये नेकलेस पोहेहार काय घालायचं घाला, पण तुळशीची माळ नक्की घाला, या पायाने तीर्थाची सोय करा. का तर केवळ केवळ आणि केवळ तुम्ही आम्हीच हे करू शकतो. माणूस नावाचा जो प्राणी आहे तोच करू शकतो, इतर प्राण्याला ही सुविधा नाहीये. म्हणून त्या भगवंताची आपल्याकडून अशी अपेक्षा आहे. पण आपला जीव सगळा संसारात, हो की नाही? एक गोष्ट सांगते बघा, म्हणजे लवकर कळेल. तो परमेश्वर सगळ्या सुविधा करतोय आपल्यासाठी, सगळं काही रेडीमेड ताट समोर मांडून ठेवलंय, पण आपला संसार आपल्याला सुटला तरच ना. दोन चिमण्यांची गोष्ट आहे. दोन पर्वत होते, एक पर्वत होता साखरेचा आणि एक होता मिठाचा. मिठाच्या पर्वतावर एक चिमणी, ताई बोलू नका प्लीज, माझं पण कॉन्सन्ट्रेशन लूज होतं, मग मला वाटतं माझी भाषा कळत नाही का, प्रवचन गळी उतरत नाही, हे का बरं गप्पा गोष्टी करताय, कळतंय ना बोलते ते? एकच तास घेणार आहे, जास्त वेळ नाही बोर करणार तुम्हाला.
अरे लाईट लाईट गेली का?
एका तासामध्ये जे मर्म आहे ते सांगून मोकळं होणार.
लाईट आहे का? लाईट दिसते का? लाईट आहे, गेली गेली हो लाईट. लाईट गेली, लाईट गेली, लाईट गेली.
ठीक आहे. मिठाचं पर्वत.